नमस्कार मंडळी, आम्ही आलोय ratnagiri ला. बीचेस तर तुम्हाला माहिती असतीलच, पण आता आम्ही निघालोय अशा एका ठिकाणी ज्याची माहिती तुम्हाला नसेल. ते ठिकाण म्हणजे कवी केशवसुत यांचे जन्मस्थान आणि त्यांचे स्मारक. या ठिकाणाला भेट देण्यासाठी तुम्हाला malgund येथे यावे लागेल. घराच्या आत प्रवेश केल्यानंतर प्रथम दिसते ती पडवी आणि तिथे झोपाळा सुद्धा आहे. दोन पायऱ्यांच्या वर चढून गेल्यानंतर वर आहे ती ओटी. कोकणामधील सर्व घरं तुम्हाला अशीच पाहायला मिळतील. घरात भरपूर सूर्यप्रकाश यावा म्हणून अशा प्रकारच्या खिडक्या असायच्या. हे आहे माझघर. कोकणामध्ये सर्व घरांची बांधणी तुम्हाला अशाच प्रकारची बघायला मिळेल. ही आहे केशवसुतांची जन्मखोली. पूर्वीच्या काळी घरामध्ये उजेड येण्यासाठी कौलांमध्ये काचा बसवल्या जायच्या, ज्यामुळे घरामध्ये प्रकाश येत राहील. हे आहे देवघर. हे आहे स्वयंपाकघर. जन्मघराच्या मागच्या बाजूला काही काव्यशिल्प कोरलेली आहेत. यामध्ये त्यांच्या सर्व कवितांचा समावेश केलेला आहे. आता आपण सर्व कविता बघूया. या ठिकाणाला भेट देण्यासाठी एंट्री फी प्रति व्यक्ती दहा रुपये अशी आहे. तुतारी ही कविता तुम्हाला माहीत असेलच. एक तुतारी द्या मज आणुनी, फुंकीन मी जी स्वप्राणाने, भेदून टाकीन सगळी गगने, दीर्घ जिच्या त्या किंकाळीने, अशी तुतारी द्या मज लागुनी.
आता इथे तुम्हाला तुतारी कवितेतील काही ओळी बघायला मिळतील. प्रातःकाळ हा विशाल भूधर, याचा अर्थ म्हणजे आपल्या आयुष्यात येणारा काळ खूप मोठा आहे. सुंदर लेणी तयात खोदा, याचा अर्थ म्हणजे त्या काळामध्ये काहीतरी करून दाखवा असा होतो. चला तर मग आता आपण जाऊया मराठी काव्य संपदा दालनाकडे. हे आधुनिक मराठी काव्य संपदा दालन आहे. इथे तुम्हाला शंभर वर्षातील महाराष्ट्रात गाजलेल्या कवींचे एकत्र दालन बघायला मिळते. त्यामध्ये तुम्हाला कवींचे फोटो, त्यांचे अल्पपरिचय आणि त्यांच्या कविता पाहायला मिळतील. आता आपण संपूर्ण दालन बघून घेऊया. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढील भागात नवीन ठिकाणी नवीन माहितीसह. Bye bye.